नर्मदे हर. हे आता आम्ही धारेश्वरला या आश्रमात मुक्कामाला होतो बघा. धारेश्वर अतिप्राचीन मंदिर आहे. आता आम्ही खेडीघाटच्या दिशेने निघतो. नर्मदे नर्मदे हर. हे हनुमान मंदिर लागलं खेगाव. Narmada Parikrama Marg दाखवलेला आहे खेगावचं. नर्मदे हर हे गाव आहे. नर्मदे हर. आता हा डांबरी रोड सोडायचा आहे आपल्याला. हा परिक्रमा मार्ग ह्या बाजूला दाखवलेला आहे बघा. नर्मदे हर, कच्चा रस्ता. नर्मदे हर. केळीची शेती दोघं बाजूला. या दिगंबरा वासुदेवानंद सरस्वती सद्गुरुनाथा कृपा करा. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा. नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर. आपण आता शेमरल्याला आलेलो आहे आश्रमात. त्यांनी आवाज दिला सांगून बघा, हे शेमरला ह्या बाजूने आलो. नर्मदे हर. कपास्थल म्हणून गाव आहे, तिथं हा आश्रम. बालभोग घेऊन निघालो आम्ही आता. नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर. हे शासकीय हायस्कूल आहे रतनपूर. आता डांबरी रोड सोडला. आता आम्ही इकडे चाललो विमलेश्वर बर्फानी बाबा. नर्मदे हर.